CHANDUR railway तालुक्यातील आमला विश्वेश्वर येथील श्रीकृष्ण हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक विश्वेश्वर खैरकर हे सेवानिवृत्त झाले. त्यांचा हायस्कूलच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. कार्यक्रमाचे संस्था अध्यक्ष दीपक खेरडे व प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संचालक गोपाळ यावले, सत्कार मूर्ती विश्वेश्वर खैरकर, सेवानिवृत्त शिक्षक अशोक वडनेरकर, रामराव चव्हाण व प्राध्यापक प्रसेनजित तेलंग यांची उपस्थिती होती. यावेळी संस्था अध्यक्ष दीपक खेरडे यांच्या हस्ते सेवानिवृत्त शिक्षक विश्वेश्वर खैरकर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक प्रसेनजित तेलंग, प्राध्यापक संजय राऊत, प्राध्यापक विलास वाईकर, प्राध्यापक सुनील पेटकर, प्राध्यापक रवींद्र मेंढे, प्रतिभा ठाकरे, दीपक बडोने, रामेश्वर वासनकर, संगीता मालपे, कविता बोराडे, नीता काटे, प्राध्यापक ललित जावरकर, दिलीप काळे, प्राध्यापक आशिष निमकर, अशोक तायडे, मंगेश बकाले, रवींद्र पाचघरे, गोपाळ बकाले यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षकांनी पुष्पगुच्छ देऊन विश्वेश्वर खैरकर यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य सुरेश देवडे यांनी केले, तर संचालन दीपक बडोने व आभार अशोक तायडे यांनी मानले. कार्यक्रमाला श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.